सध्या सणावारांचे दिवस चालू आहेत आणि आज म्हणजे विशेष सण असल्यामुळेच मी अशी साडी घातली आहे आणि स्वतःची स्वतः अशी साधी सिंपल अशी तयारी केली आहे. आज आहे गौरी पूजेचा दिवस आणि मी आहे सध्या माझ्या माहेरी. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सध्या गौरी पूजेचा विशेष दिवस आहे आणि तो दिवस मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा थोडाफार प्रयत्न करत आहे. तर मी डायरेक्टली तुम्हाला नैवेद्याचं पान दाखवत आहे. यामध्ये कढी, वडी, पुरणपोळी, भात, भजे, पापड, कुरडई, आंबील, ताक अशा पद्धतीनं ह्या गौरीचं ताट, ज्यामध्ये 16 भाज्या वगैरे सगळं काही घरीच अशा बनवलं जातं आणि देवीला नैवेद्य दिला जातो. खरं तर गौरी 2.5 दिवसाची असते, म्हणजेच पहिल्या दिवशी येते तेव्हा तिला फराळ वगैरे दिला जातो. तिच्या फराळामध्ये जेवढे काही आपण दिवाळीला पदार्थ बनवतो त्यापेक्षाही जास्त पदार्थ बनवले जातात. तर तुम्ही बघू शकता, हा गणपती बाप्पा माझ्या आईच्या घरचा आहे आणि हा जो काही गणपती बाप्पा आहे तो माझ्या काकांच्या घरचा आहे. याची 2 टायमांची आरती माझा शिवांशच करत होता. तर आज होता गौरी पूजेचा म्हणजेच आरतीचा दिवस आणि तुम्ही बघू शकता हिची कशा पद्धतीनं मांडणी केली आहे. तर इथे सगळ्या अन्नपदार्थाच्या म्हणजेच गव्हाच्या, तांदळाच्या, मुगाच्या वगैरे काही अन्नाच्या राशी वगैरे घातल्या जातात. त्यावरती मस्तपैकी खेळ मांडला जातो आणि त्याचबरोबर गौरीला अशा वेगवेगळे पदार्थ म्हणजेच चकली, करंजी, लाडू, अनारसे असे काही पदार्थ आहेत जे पदार्थ खूप आवडतात, तिला फराळ म्हणून अर्पण केला जातो. आणि अशा पद्धतीनं गौरीचा साज शृंगार वगैरे करून तिची पूजा केली जाते आणि दुसऱ्या म्हणजेच अडीच दिवसानंतर तिचं विसर्जनही केलं जातं. विसर्जन करून तिला घरातच ठेवलं जातं, पण विसर्जन 2.5 दिवसानंतरच असतं. तर माझं लग्न खानदेशामध्ये झाल्यामुळे मलाही गौरी काही अजून मी घेतलेली नाही आहे, पण जेव्हा आमचं घर वगैरे सगळं व्यवस्थित होईल त्यावेळेला मी माझ्या आईकडून ही गौरी नक्कीच घेईन. गौरीच्या विसर्जनाबरोबरच आमचाही परतीचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही आज सकाळीच पुण्याला येऊन गेलो. खरं तर माझा सासर माहेरमधून पाय निघतच नव्हता. सासर कितीही चांगलं असलं तरी आपली ओढ नेहमी माहेरीच असते. त्याच पद्धतीनं माझा पाय निघता निघत नव्हता आणि शिवांशलाही पुण्याला अजिबात यायचं नव्हतं, पण त्याचे 2 ते 3 दिवस झालं स्कूलला बुडत आहे, त्यामुळे मग आम्ही निघालो आणि पोहोचून गेलो आज पुण्याला. तर सकाळी सकाळी थोडासा पाऊस होताच, पण माझ्या झाडं तुम्ही बघू शकता. हे गुलाबाचं झाड मी जाण्या अगोदर अशा पद्धतीनं त्याला कळ्या वगैरे आल्या होत्या आणि जाण्या अगोदरच मी त्याचं थोडंसं असं व्हिडिओ काढला होता. म्हटलं आल्यानंतर माझी झाडं अशीच दिसली पाहिजेत, पण काय शिवांशच्या बाबांचं त्या झाडांकडे अजिबात लक्ष नव्हतं, त्यामुळे ते झाडं खूप सुकून गेली होती.
आणि गुलाबाच्या झाडाचे तर खरोखर खूप चांगली वाढ झाली आहे. तिला खूप छान अशा कळ्या वगैरे येत आहेत, पण त्याच्यावरती थोडंसं कीड वगैरे लागल्यासारखं होत आहे, म्हणजेच त्याला ऑटोमॅटिक त्याची पानं अशी किडल्यासारखी होत आहेत. तर तुम्ही आता बघू शकता अशा पद्धतीनं झाडाची पानं ही जी काय आहेत ती आता मस्त फुलली वगैरे आहेत. आता शिवांश झाडांना आल्या आल्या पाणी वगैरे द्यायचं काम करत आहे. खरोखर शिवांशच्या या सगळ्या हेल्पमुळे मला खूप बरं वाटतं आणि तो माझे अर्ध्यापेक्षा जास्त कामं करतो, पण वाढवतो खूप जास्त. पण हे काम तो खूप आवडीनं करतो, झाडांना पाणी वगैरे देण्याचं, आणि माझंही टेन्शन खूप कमी होऊन जातं यामुळे. शिवांशला हे काम करायला खूप आवडतं. तो सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम झाडांना पाणी देतच असतो. आणि तुम्ही बघू शकता माझी झाडं आता ही सध्या कशा पद्धतीनं झाली आहेत. शिवांशच्या बाबांनी थोडं दुर्लक्ष केल्यामुळे, झाडांना पाणी न दिल्यामुळे झाडं पावसाळ्यामध्ये पण अशा पद्धतीनं सुकली आहेत. त्यानंतर शिवांशचं मन अजिबात लागत नव्हतं. माझ्या आईच्या गावाकडे शिवांश एकटा खेळायचा, त्याच्याकडे लक्ष द्यायची सुद्धा वेळ पडायची नाही. पण आता पुण्यामध्ये आला तसं तो मला सारखं त्याच्यासोबत खेळायला लावतो आणि त्याला अजिबात करमत नाही आहे इकडे. तो सारखं म्हणतो मला इथे अजिबात करमत नाही, पण काय करणार शेवटी आता त्याचे स्कूल वगैरे आहे आणि त्याला इथेच राहायचं असतं. म्हणून मग मी त्याचं मन रमवण्यासाठी त्याला भरपूर वेळ देते, त्याच्यासोबत खेळही खेळते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.